मित्रांनो नमस्कार. Divyang TV मराठीवर आपलं सर्वांचं स्वागत. शासन सेवेतील पदावर दिव्यांग व्यक्तीसाठी 4% आरक्षण विहित करणे व आरक्षण अंमलबजावणी कार्यपद्धती याविषयीचा शासन निर्णय आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे चॅनल Divyang TV Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिव्यांग अधिनियम 2016 नुसार शासन सेवेतील पदावर शारीरिकदृष्ट्या दिव्यांग व्यक्तीसाठी 4% आरक्षण विहित करणे व आरक्षण अंमलबजावणीची कार्यपद्धती सामान्य प्रशासन विभाग दिनांक 29 मे 2019 वाचा. शासन निर्णय दिनांक 23 मे 1978 2. शासन निर्णय दिनांक 7 सप्टेंबर 1982 3. शासन निर्णय दिनांक 19 ऑगस्ट 1992 4. शासन निर्णय दिनांक 16 ऑगस्ट 1997. 5. शासन परिपत्रक दिनांक 2 मे 1998 6. शासन परिपत्रक दिनांक 19 ऑक्टोबर 2007 7. दिव्यांगाचे अधिकार अधिनियम 2016 दिनांक 28 डिसेंबर 2016 8. केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाची दिनांक 15 जून 2017ची अधिसूचना 9. केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे कार्यालयीन आदेश दिनांक 15 जानेवारी 2018. प्रस्तावना. केंद्र शासनाच्या अपंग व्यक्ती समान संधी संपूर्ण सहभाग व हक्काचे संरक्षण अधिनियम 1995च्या कलम 32 व 33 मधील तरतुदीनुसार अपंग व्यक्तींना शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी गट अ ते ड मधील पदावर नियुक्तीसाठी 3% आरक्षण दिनांक 2 मे 1998च्या परिपत्रकान्वये विहित करण्यात आलेले आहे. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाने दिनांक 20/11/1989च्या कार्यालयीन ज्ञापनान्वये अपंगासाठी गट क व ड च्या सुनिश्चित करण्यात आलेल्या पदावर पदोन्नतीसाठी 3% आरक्षण लागू करण्यात आले होते. केंद्र शासनाने दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016 पारित केला असून अपंग व्यक्ती समान संधी संपूर्ण सहभाग व हक्काचे संरक्षण अधिनियम 1995 व्यपगत झाला आहे. दिनांक 15/6/2017 रोजीच्या.
अधिसूचनेद्वारे दिव्यांग व्यक्तीचे अधिकार अधिनियम 2016 अंमलात आणलेले आहे. केंद्र शासनाने दिनांक 15/1/2018च्या कार्यालयीन आदेशान्वये दिव्यांगाच्या 1 अंध अल्पदृष्टी, 2 कर्णबधिरता अथवा ऐकू येण्याची दुर्बलता, 3 अस्थिव्यंगता, मेंदूचा पक्षाघात, कुष्ठरोगमुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, आम्ल हल्लाग्रस्त, स्नायुकृती, 4 स्वमग्नता, मंदबुद्धी किंवा आकलन क्षमतेची कमतरता, विशिष्ट शिक्षण अक्षमता, मानसिक आजार, 5 वरील 1 ते 4मधील बहिरेपणा व अंधत्वासह एकापेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्व असणारे अशा विशिष्ट 5 प्रकारासाठी 4% आरक्षण विहित केले आहे. मंत्रिमंडळाने दिव्यांग व्यक्तीसाठीच्या महाराष्ट्र राज्य धोरणास मान्यता दिली असून त्यामध्ये दिव्यांग व्यक्ती अधिकार कायदा 2016नुसार दिव्यांग व्यक्तीसाठी असलेल्या सेवेतील आरक्षणाचा समावेश आहे. त्यानुसार शासन प्रस्तुत प्रकरणी खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय 1. दिव्यांग अधिनियम 2016मधील तरतुदीनुसार विहित प्रमाणात दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तींना पद आणि सेवेमध्ये आरक्षणासंदर्भात कलम 2R मध्ये परिभाषित केल्याप्रमाणे दिव्यांग व्यक्तीसाठी शासन सेवेत प्रवेशासाठी दिव्यांगाच्या खाली नमूद करण्यात आलेल्या 5 गटापैकी गट अ, ब, क साठी प्रत्येक 1% तसेच गट व ई साठी 1% याप्रमाणे 4% आरक्षण विहित करण्यात येत आहे. सरळ सेवा भरतीमध्ये विहित दिव्यांगत्व असणाऱ्या सर्व दिव्यांगासाठी रिक्त पदाच्या 4% दिव्यांग व्यक्तीसाठी आरक्षित ठेवण्यात यावीत. अ अल्पदृष्ट, अंध अल्पदृष्टी, ब कर्णबधिरता अथवा ऐकू येण्याची दुर्बलता, क अस्थिव्यंगता, मेंदूचा पक्षाघात, शारीरिक वाढ खुंटणे, आम्लहल्लाग्रस्त, स्नायुकृती, ड स्वमग्नता, मंदबुद्धी किंवा आकलन क्षमतेची कमतरता, विशिष्ट शिक्षण अक्षमता, मानसिक आजार. ई वरील अ ते ड मधील बहिरेपणा व अंधत्वासह एकापेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्व असणाऱ्यासाठी त्यांचेसाठी सुनिश्चित करण्यात आलेल्या पदावर. 2. पदाची गणना. गट क व गट ड मधील पदाची गणना करताना त्या भरती वर्षातील त्या त्या गटातील सर्व संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदांच्या संख्येवर निश्चित करावी. असे करताना त्या त्या गटातील दिव्यांगासाठी एकाच आस्थापनेतील सुनिश्चित करण्यात आलेल्या.
संवर्गातील रिक्त पदे व सुनिश्चित न करण्यात आलेल्या संवर्गातील रिक्त पदे विचारात घेण्यात यावीत. परंतु जेव्हा सुनिश्चित न करण्यात आलेल्या संवर्गातील पदांची संख्या मोठी राहील, अशावेळी ज्या संवर्गाची पदसंख्या व रिक्त पदे कमी आहेत असा संवर्ग आरक्षणाची पदे निश्चित करण्यासाठी विचारात घ्यावा. गट क संवर्गातील 3 विविध पदनाम असलेल्या पदावर पदभरती करावयाची असल्यास त्यातील एक पद अपंगासाठी सुनिश्चित नसल्यास उक्त पदातील रिक्त पदावरील आरक्षणाची 4% पदे अन्य 2 संवर्गात घेण्यात यावीत. उदाहरणार्थ, लिपिक, वरिष्ठ लिपिक व वनपाल अशी 3 पदावर पदभरती करताना वनपाल पद सुनिश्चित नसल्यास वनपाल या संवर्गाची रिक्त पदांची संख्या अन्य 2 संवर्गापेक्षा मोठी असल्यास उर्वरित 2 संवर्गातील ज्या पदाची रिक्त पदांची संख्या कमी असेल त्या संवर्गाचा पद दिव्यांग आरक्षणाचा पद निश्चिती करण्यासाठी विचारात घेण्यात यावी. असे करताना विहित आरक्षणाचे प्रमाण ओलांडले जाईल. भरतीसाठी 7 रिक्त पदे उपलब्ध होत असल्यास त्यातील एक पद दिव्यांगासाठी आरक्षित करावे. 7पेक्षा जास्त पदे भरतीसाठी उपलब्ध होत असल्यास विहित आरक्षणाप्रमाणे पदगणना करावी. विहित दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तीसाठी गट अ व ब च्या सरळ सेवेच्या कोट्यातील पदासाठी आरक्षणाची पदे निश्चित करताना त्या त्या संवर्गासाठी विहित केलेल्या प्रमाणात रिक्त पदावर गणना करण्यात यावी. तसेच एखाद्या संवर्गात किंवा गटात दिव्यांगत्वाच्या सर्व प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली असली किंवा कमी प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली असली तरी जेवढ्या प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली आहेत त्यासाठीचे एकूण आरक्षण 4% एवढेच सरळ सेवेच्या कोट्यातील पदावर राहील. कमी प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली म्हणून आरक्षणाचे एकूण प्रमाण कमी करता येणार नाही. 3. पद सुनिश्चित करण्यास अपवाद. उपरोक्त तरतुदीनुसार एखाद्या विभागातील पद आरक्षित करणे शक्य होणार नसल्यास याबाबतीत सूट देण्याच्या तरतुदी दिव्यांग अधिनियम कलम 34मध्ये नमूद केलेल्या आहेत. त्यानुसार एखाद्या शासकीय विभागास वा आस्थापनेस अथवा संवर्गास त्या पदाच्या कामाचे स्वरूप व जबाबदाऱ्या विचारात घेऊन दिव्यांग व्यक्तीसाठी पद सुनिश्चितीकरणातून आरक्षणातून आस्थापनेवरील सर्व संवर्गासाठी किंवा काही संवर्गासाठी सूट घ्यावयाची असल्यास तसा प्रस्ताव संपूर्ण समर्थनासह व अपंग आयुक्त यांच्या शिफारशीसह संबंधित प्रशासकीय विभागाने सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग यांच्या सहमतीने संयुक्तिक आदेश निर्गमित करावेत. तसेच यापूर्वी अपवाद करण्यात आलेल्या संवर्गासाठी पदासाठी पुनश्च मान्यतेची आवश्यकता राहणार नाही. 4. अनारक्षित पदावर दिव्यांग व्यक्तीची नियुक्ती. दिव्यांगासाठी सुनिश्चित करण्यात आलेल्या पदावर दिव्यांग व्यक्तीस गुणवत्तेच्या आधारावर निवडीस पात्र ठरत असल्यास व त्यांचेसाठी पद आरक्षण नसले तरी नियुक्तीसाठी अपात्र ठरविता येणार नाही. जर दिव्यांग उमेदवारांचे इतर उमेदवाराप्रमाणेच व प्रचलित नियमाप्रमाणे दिव्यांग उमेदवारांना देण्यात आलेल्या सवलतीचा लाभ न घेता एखाद्या पदावर निवड झाली असेल, अशा उमेदवाराची गणना दिव्यांगासाठी आरक्षित जागेवर करण्यात येऊ नये व दिव्यांगासाठी आरक्षित पद इतर दिव्यांग उमेदवारामधून भरण्यात यावीत. 5. दिव्यांगाचे प्रमाणपत्र. दिव्यांगाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीने सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. निवड प्रक्रियेदरम्यान अथवा नियुक्तीच्या दरम्यान उक्त प्रमाणपत्राची तपासणी, फेरतपासणी करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्याला राहतील. दिव्यांगाचे प्रमाणपत्र बाबत सार्वजनिक आरोग्य विभागाने दिनांक 14/9/2018च्या शासन निर्णयान्वये दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 अनुसार दिव्यांगत्व तपासणी, मूल्यमापन व प्रमाणपत्र वितरणासाठी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे कारवाई करण्यात यावी. 6. वयोमर्यादा. दिव्यांग व्यक्तीसाठी शासन सेवा प्रवेशासाठी सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 16 जून 2001 या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेली कमाल वयोमर्यादा कायम ठेवण्यात येत असून ती वय वर्षे 45 इतकीच राहील. 7. बिंदू नामावली रोस्टर राखणे. प्रत्येक शासकीय कार्यालयाने त्यांच्या आस्थापनेवरील प्रत्येक संवर्गासाठी दिव्यांग व्यक्ती सरळ सेवा भरतीच्या पदासाठी 100 बिंदू नामावलीची स्वतंत्र नोंदवही ठेवावी. यापूर्वी 3% आरक्षणाप्रमाणे दिव्यांग व्यक्तीसाठी बिंदू नामावलीतील बिंदू क्रमांक 1, 34, 67 निश्चित करण्यात आले होते. परंतु दिव्यांगाच्या 4 वर्गवारी असल्याने व बिंदू नामावली राखण्यास सुसूत्रता यावी म्हणून बिंदू क्रमांक 1, 26, 51, 76 बिंदू निश्चित करण्यात येत आहेत. वरील बिंदूची विभागणी खालील 4 गटात करण्यात यावी. गट क्रमांक 1 बिंदू क्रमांक 1 ते 25, गट 2 बिंदू क्रमांक 26 ते 50, गट 3 बिंदू क्रमांक 51 ते 75, गट 4 बिंदू क्रमांक 76 ते 100. बिंदू क्रमांक 1, 26, 51, 76 दिव्यांगासाठी निश्चित करण्यात येत असून त्यावर दिव्यांगाच्या प्रकारानुसार आरक्षण ठेवण्यात यावे. प्रवर्गानुसार त्यांचा बिंदू निश्चित होत असेल तेथे त्यांचा समावेश करण्यात यावा. एखाद्या पदासाठी दिव्यांगाचा कोणताही प्रकार सुनिश्चित असल्यास गट 1 मधील बिंदूपासून सुरुवात करावी. एकापेक्षा जास्त प्रकारातील पदे सुनिश्चित असल्यास 1 अंध अल्पदृष्टी, 2 कर्णबधिरता अथवा ऐकू येण्यातील दुर्बलता, 3 अस्थिव्यंगता, मेंदूचा पक्षाघात, कुष्ठरोगमुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, आम्ल हल्लाग्रस्त, स्नायुकृती 4. स्वमग्नता, मंदबुद्धी किंवा आकलन क्षमतेची कमतरता, विशिष्ट शिक्षण अक्षमता, मानसिक आजार. 5. वरील 1 ते 4 मधील बहिरेपणा व अंधत्वासह एकापेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्व असणाऱ्यासाठी या क्रमाने आळीपाळीने आरक्षित राहील याची खातरजमा करावी. जर बिंदू क्रमांक 1, 26, 51, 76 दिव्यांग व्यक्तीसाठी आरक्षित असले तरी उक्त बिंदूवर त्यांचा समावेश होत नसल्यास त्यांच्यासाठी आरक्षित गटातच त्यांना दर्शवण्याची दक्षता संबंधित आस्थापना अधिकाऱ्यांनी घ्यावी. एखाद्यावेळी गट 1 मधील 1 ते 25 बिंदूवर काही कारणास्तव उमेदवाराचा समावेश करणे शक्य होत नसल्यास गट 2 मधील 2 बिंदूचा सुयोग्य वापर करण्यात यावा. म्हणजेच एका गटात बिंदू राखीव ठेवणे काही कारणास्तव शक्य न झाल्यास तो पुढील गटात समावेश करणे आवश्यक राहील. 100 बिंदू नामावली पूर्ण झाल्यास पुन्हा पहिल्या बिंदूपासून गणना सुरू करावी. बिंदू नामावलीचा नमुना प्रपत्र अ सोबत देण्यात आला आहे. 8. दिव्यांगासाठी आरक्षित पदे पुढील भरती वर्षात ओढणे व अंतर्गत परिवर्तनाने पदभरती करणे. 1. एखाद्या भरती वर्षात विहित दिव्यांगत्व असलेली पात्र व्यक्ती दिव्यांग व्यक्ती उपलब्ध झाली नाही तर त्या दिव्यांगाच्या प्रकारासाठी आरक्षित जागेचा अनुशेष पुढील भरती वर्षासाठी पुढे ओढण्यात यावा. ती जागा इतर कोणत्याही उमेदवारामधून भरण्यात येऊ नये. जर पुढील भरती वर्षातही विशिष्ट दिव्यांग प्रकारासाठी आरक्षित पदासाठी पात्र उमेदवार उपलब्ध झाला नाही तर अन्य दिव्यांग प्रकारातून अंतर्गत परिवर्तनाने पद भरती करावी. अंतर्गत परिवर्तनातून पदभरती करण्यात आल्यास आरक्षणाने पद भरण्यात आले असे समजावे. अंतर्गत परिवर्तनानेही सदर पद भरणे शक्य न झाल्यास सदर पद दिव्यांगाव्यतिरिक्त इतर उमेदवारातून भरण्यात यावे. वरीलप्रमाणे इतर पर्याय उपयोगात आणण्यासाठी पदभरती जाहिरात देताना मागील 2 वर्षाच्या अनुसूचित पदे भरताना सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास अंतर्गत परिवर्तनाने पदभरती करण्यात येईल व तेही शक्य न झाल्यास सदर पद दिव्यांग व्यतिरिक्त इतर उमेदवारातून भरण्यात येईल असे स्पष्टपणे नमूद करावे. 2. प्रत्येक भरती वर्षात दिव्यांगासाठी विहित आरक्षणानुसार पदभरतीमध्ये आरक्षण ठेवावे. असे करताना मागील भरती वर्षातील अनुशेषाच्या जागा प्रथम भरण्यात याव्यात व चालू भरती वर्षाच्या जागा भरणे शक्य न झाल्यास पुढे ओढण्यात येतील याबाबत स्पष्ट उल्लेख जाहिरातीत करावा. 9. दिव्यांग व्यक्तींचा समावेश. दिव्यांग व्यक्तीसाठी ठेवण्यात आलेले आरक्षण हे समांतर आरक्षण आहे. समांतर आरक्षण हे सामाजिक व खुला या दोन्ही गटात विभक्त होणारे आरक्षण आहे. परंतु दिव्यांग व्यक्तीसाठी आरक्षित पदे खुला किंवा सामाजिक आरक्षण प्रवर्गात दर्शवण्यात येत नाहीत. दिव्यांगासाठी राखीव पदे वेगळी दर्शवण्यात येतात. दिव्यांगासाठी आरक्षित पदावर गुणवत्तेनुसार निवड झालेल्या उमेदवारांचा समावेश तो ज्या प्रवर्गाचा आहे त्या प्रवर्गातून करण्यात येतो. जसे अनुसूचित जाती किंवा जमातीचा असल्यास त्यासाठी विहित केलेल्या बिंदूवर समाविष्ट करावे. तसेच अनुसूचित जमातीचा उमेदवार असल्यास त्यासाठी विहित केलेल्या बिंदूवर, त्याच्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या बिंदूवर व उमेदवार खुला असल्यास खुल्याच्या बिंदूवर दर्शविण्यात यावा. परंतु जेव्हा सामाजिक आरक्षण प्रवर्गातील अथवा खुल्या आरक्षण प्रवर्गातील एखाद्या उमेदवाराची निवड झाल्यास व त्या प्रवर्गाचा बिंदू रिक्त नसल्यास भविष्यात त्याच्या प्रवर्गाच्या रिक्त होणाऱ्या बिंदूवर त्याचा समावेश करण्यात यावा, अन्य बिंदूवर त्याचा समावेश करण्यात येऊ नये. 10. पात्र दिव्यांग उमेदवार उपलब्ध होत नसल्यास निकषात सूट देणे. दिव्यांगासाठी आरक्षित जागेसाठी पात्र उमेदवार मिळत नसल्यास दिव्यांग आरक्षण प्रवर्गातील उमेदवारांना विहित करण्यात आलेल्या अटी व शर्तीमध्ये सूट देऊन करता येईल. परंतु असे करताना विहित दिव्यांग अपंगत्वाच्या प्रमाणात कोणतीही सूट देता येणार नाही. सूट देण्यात आलेल्या अटी व शर्तीचा लाभ खुला व सामाजिक आरक्षण प्रवर्गातील सर्व उमेदवारांना एकसारखा देण्यात यावा. 11. मागणीपत्र सादर करताना निवड प्राधिकरणास सादर करावयाचे प्रमाणपत्र. दिव्यांग अधिनियमातील तरतुदींची काटेकोर अंमलबजावणी करून पदभरती करण्यात यावी. यासाठी सोबत जोडलेल्या प्रपत्र ब मध्ये विहित नमुन्यात मागणीपत्र सादर करताना सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित करावे. तसेच प्रथम नियुक्तीच्या वेळी नियुक्ती प्राधिकारी यांनी संबंधित उमेदवार दिव्यांगासाठी विहित करण्यात आलेल्या टक्केवारीत अपंगत्व असल्याची खात्री करून आरक्षणाचा लाभ घेण्यास पात्र असल्याचा खाता जमा करावे. 12. केंद्र शासनाने दिनांक 15/1/2018च्या कार्यालयीन आदेशात दिव्यांगासाठी पदोन्नतीमध्ये आरक्षणाची तरतूद ठेवलेली नाही. परंतु दिव्यांग हक्क अधिनियम 2016मध्ये संबंधित राज्य शासनास पदोन्नतीमध्ये आरक्षणाचे अधिकार देण्यात आलेले आहेत. राज्य शासन नेहमीच केंद्र शासनाच्या धोरणाची अंमलबजावणी करत आले आहे. केंद्र शासनाने सन 1998मध्ये दिव्यांगांना गट क व ड च्या पदावर पदोन्नतीसाठी आरक्षण दिले होते. राज्य शासनाने त्याची अंमलबजावणी दिनांक 5/3/2002च्या शासन निर्णयान्वये केली आहे. तेव्हा गट क व ड च्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी उक्त तरतूद जशी तशी सुरू राहील. गट अ व गट ब च्या पदावरील पदोन्नतीसाठी.
आरक्षण विहित करण्याचा निर्णय केंद्र शासनाच्या निर्णयानंतर यथावकाश घेण्यात यावा. हे आदेश शासकीय, निमशासकीय सेवा, शासनाचे उपक्रम, महामंडळे, शासन अनुदानित संस्था व ज्यांना मार्गदर्शक सूचना देण्याचा अधिकार शासनास आहे अशा सर्व संस्था व सेवा यामधील नियुक्तीसाठी लागू राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संगणक संकेतासह उपलब्ध असून हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरी करून कार्यान्वित निर्मित करण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने टी. वा. करपते, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. प्रपत्र ब. दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016मधील तरतुदीनुसार दिव्यांगाच्या पदभरतीची माहिती ठेवण्यासाठी बिंदू नामावलीचा विहित नमुना, भरती वर्ष, पदाचे नाव, रोटेशन क्रमांक, बिंदू क्रमांक दिव्यांगाच्या खालील विविध प्रकारापैकी विहित दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तीसाठी सुनिश्चित करण्यात आलेले आहे काय? अ, ब, क, ड व ई आरक्षित किंवा अनारक्षित. आरक्षित असल्यास ज्या सुनिश्चित प्रकारासाठी आरक्षित असेल तो गट नमूद करावा. ज्या व्यक्तीची नियुक्ती करण्यात आली त्याचे नाव व नियुक्तीचा दिनांक, नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीची अ, ब, क, ड व ई मधील प्रकार आणि शेरा. प्रपत्र ब. मागणीपत्रासोबत सादर करावयाचे प्रमाणपत्र. प्रमाणित करण्यात येते की दिव्यांग अधिनियम 2016मधील जो दिनांक 19/4/2018 रोजी अंमलात आलेला आहे, त्यामधील तरतुदीनुसार दिव्यांग व्यक्तीसाठी विहित करण्यात आलेल्या आरक्षणाचा काटेकोर अंमलबजावणीची काळजी घेऊन हे मागणीपत्र पाठवण्यात येत आहे. सोबतच्या मागणीपत्रात देण्यात आलेली रिक्त पदे हे बिंदू क्रमांक वरील चक्री क्रमांक मधील 100 बिंदू नामावलीतील रोस्टरमधील इतकी रिक्त पदे विहित दिव्यांग असलेल्या व्यक्तीसाठी आरक्षित आहे. सक्षम नियुक्ती अधिकारी. धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. बाय.